मौजे इंजेगाव या गावामध्ये भाजपच्या गावगुंडांनी मतदार केंद्रावर येऊन बोगस मतदान करण्यासाठी लोक मारून बूथ ताब्यात घेतलेला आहे. तरी सर्व पोलीस प्रशासनाने याच्याकडे त्वरित लक्ष द्यावा. या ठिकाणी गावचा
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.